प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील आदर्श कॉलेज ऑफ BSc nursing येथे मान्यताप्राप्त BSc nursing अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू. अद्ययावत लॅब, क्लिनिकल सरावासाठी 100 बेड्स आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी, सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: भवानीनगर, कुंडल रोड, VITA. संपर्क 9881928307, 8796820092.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. शिक्षक हा समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक असून त्याचे कार्य जबाबदारीचे व विश्वासाचे आहे. आई वडिलांनंतर विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य आकार देण्याचं काम शिक्षक करतात. त्यामुळे शिक्षक दिन हा दिवस शिक्षकांच्या कठोर परिश्रमाचा, समर्पणाचा आणि विद्यार्थ्यांच्या भविष्य निर्मितीतील महत्त्वपूर्ण योगदानाचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. 5 सप्टेंबर हा दिवस तत्वज्ञ व भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. बदलत्या काळात शिक्षकाचे व्यक्तिमत्व हे अष्टपैलू असावे, स्वतः ज्ञानार्थी होऊन विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन घडवावं, असे प्रतिपादन लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टचे कार्यकारी संचालक पी.टी. पाटील यांनी केलं. आदर्श पब्लिक स्कूल येथे शिक्षक दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती, डॉक्टर राधाकृष्णन तसेच विटानगरीचे शिल्पकार लोकनेते हनुमंतराव पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यानंतर प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे पी.टी. पाटील यांचा सत्कार करण्यात आला. आदर्शच्या बालचमूंनी "गुरुने दिला ज्ञानरूपी वसा" हे गीत सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. विद्यार्थ्यांपैकी श्रीषा रावताळे इयत्ता दुसरी, रणवीर पाटील इयत्ता दुसरी, आयशा मुल्ला इयत्ता दुसरी, स्वरा पवार इयत्ता तिसरी, अवनी शिंदे इयत्ता आठवी, राजवीर पाटील इयत्ता नववी यांनी आपले मनोगते व्यक्त केली. तर शिक्षकांमधून सहाय्यक शिक्षिका मनीषा पाटील, सहाय्यक शिक्षक भरत चौगुले व अजिंक्य नलावडे यांनीही भाषणे केली. या दिवशी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर शिक्षकांची भूमिका निभावत शालेय कामकाजाचा अनुभव घेतला. हा अनुभव अविस्मरणीय असून आयुष्यभर लक्षात राहील, असे त्यांनी समाधान व्यक्त केले. या शिक्षक दिनानिमित्त संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील व अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला पर्यवेक्षक किरण कांबळे, राजश्री चव्हाण, राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर, सर्व सदस्य, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुंदर सूत्रसंचालन राजलक्ष्मी सदामते यांनी केलं, तर आभार शुभांगी जाधव यांनी मानले. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.